विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसातील चालू घडामोडीवर प्रश्न आपण आज पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटेल. चला तर आज आपण सुरू करूया प्रश्न आहे. भारत सरकारने पूर्ण डिजिटल जनगणना सेन्सससाठी दोन सेन्सस दोन हजार सत्तावीससाठी दोन मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले आहेत, त्या कोणत्या आहेत? ऑप्शन आहेत डी एल एम व सेन्सस दोन हजार सत्तावीस हाऊस लिस्ट. दुसरं ऑप्शन आहे डी जी मॅप व हाऊस टॅग. तिसरं ऑप्शन आहे जिओ लिस्ट व ब्लॉक सर्वे. ऑप्शन डी आहे मॅप लिस्ट व डिजिटल इनाम. आपल्या प्रश्न पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक ए, डी एल एम O census दोन हजार सत्तावीस हाऊस लिस्ट. त्याचं थोडक्यात आपण स्पष्टीकरण बघूया. गृह मंत्रालयाने दोन हजार सत्तावीसमध्ये पूर्णपणे डिजिटल जनगणना करण्यासाठी हे ॲप विकसित केले आहे. चला तर आपण दुसरा प्रश्न बघूया. ही माहिती, संपूर्ण माहिती तुम्ही लक्षात ठेवायची आहे, तुमच्या सर्व परीक्षेसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. दुसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या जागतिक संघटनेच्या बातमीपत्राने राष्ट्रीय मूलभूत उत्पन्न यू बी आय केंद्रावर ठेवण्याची सूचना दिली आहे? ऑप्शन आहे UNESCO, I M F, हू व युनिसेफ. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, I am F. राष्ट्र स्पष्टीकरण बघायचं काय, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am एफने दोन हजार पंचवीसमध्ये यू बी आय भारतासाठी उपयुक्त ठरू शकते असा अहवाल दिला आहे. आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतातील दुसऱ्या मोठ्या कॅडर्सची कल्पना कोणत्या संवेदनशील लेखा परीक्षण संस्थेमध्ये प्रस्तावित आहे? भारतातील दुसऱ्या मोठ्या कॅडर्सची कल्पना कोणत्या संवेदनशील लेखापरीक्षण संस्थेमध्ये प्रस्तावित आहे? ऑप्शन आहेत C A G, R B I, T R A I आणि एस ई बी आय. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सी ए जी. मग स्पष्टीकरणमध्ये काय दिलं आहे? भारताचे नि नियंत्रण व महालेखा परीक्षक सी ए जी यांनी अधिक कार्यक्षम लेखापरीक्षणासाठी नवीन कॅडर प्रणाली सुच भारताने दोन हजार पंचवीसमध्ये क्लीन सिटी सर्वेक्षणामध्ये सर्वाधिक अस्वच्छ शहर म्हणून कोणते ठिकाण मिळाले? ऑप्शन आहेत कोलकाता, चंदीगड, मदुराई, जयपूर.
तर याचं ऑप्शन उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोलकाता. त्याचं स्पष्टीकरण बघा. यावर्षी कोलकात्याने सर्वात कमी स्वच्छतेच्या गुणांसह शेवटचा क्रमांक मिळवला. प्रश्न आहे, जागतिक स्तरावर ग्रीन हायड्रोजन विषयांवर भारतातील एक आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या मंत्रालयाद्वारे होणार आहे? ऑप्शन आहेत Ministry of Environment, Forest and Climate Change, option B Ministry of New and Renewable Energy, option C Ministry of Steel, option D Ministry of Heavy Industry. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Ministry of New and Renewable Energy. चला आता त्याचे थोडक्यात स्पष्टीकरण काय बघा. हे मंत्रालय भारतातील हरित ऊर्जा आणि शाश्वतेसाठी कार्यरत आहे. आजचा पुढचा प्रश्न आहे, पेटा इंडिया दोन हजार पंचवीस वेगन फॅशन अवॉर्डमध्ये मुख्य विषय काय होता? ऑप्शन आहेत पर्यावरण स्नेही फॅशन, ब्लॉकचेन वापर, डिजिटल गेमिंग आणि शैक्षणिक ॲप्स. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्यावरण स्नेही फॅशन, म्हणजेच याचं ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर आहे, पर्यावरण स्नेही फॅशन. स्पष्टीकरण बघा, प्राण्यांपासून उत्पादित वस्तू टाळून टिकाऊ फॅशनला प्रोत्साहन देणे हा त्याचा उद्देश आहे. कशाचा? फॅशन अवॉर्ड जो झाला पेटा इंडिया दोन हजार पंचवीस वेगन फॅशन, त्याचा हा उद्देश आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या उद्योजक उद्योगांनी E T A I award दोन हजार पंचवीस ही नवउद्योग प्लॅटफॉर्म जाहीर केला आहे? ऑप्शन आहे the econom Economic Times, Times of India, Hindustan Times, India Today. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, the economic times. स्पष्टीकरण काय बघा, भारतातील अग्रगण्य आर्थिक वृत्तपत्र, हे कुठलं वृत्तपत्र? भारतातील अग्रगण्य आर्थिक वृत्तपत्र the economic times यांनी हे पुरस्कार जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतातील एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळालेला? आठवा प्रश्न आहे, भारतातील एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळालेला आहे? ऑप्शन आहेत Ramon Magse Magsaysay Award, Nobel Peace Prize, UNESCO Prize, Oxfam Award. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रोमन मॅगसेसे अवॉर्ड.
त्याचं काय, ग्रामीण भागात मुलींच्या शिक्षणासाठी कार्य करणारी या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. एज्युकेट या संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळाला? तर रोमन मॅगसेसे अवॉर्ड हा ग्रामीण भागात ज्या मुली शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पॉवर क्रिएटर अवॉर्ड दोन हजार पंचवीस ट्रॅव्हल एडिशनमध्ये कोणत्या प्रकारच्या कंटेंट निर्मात्याला पुरस्कार कमी दिले गेले? ऑप्शन आहे ट्रेन प्रवास वडिलाने, पाळीव प्राणीसोबत प्रवास, शांत ग्राम प्रवास, शैक्षणिक सॉफ्टवेअर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शांत ग्राम प्रवास. या विभागात कमी नोंदी व कमी लोकप्रियता होती. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या भारताच्या कोणत्या रा राज्यातील चित्रपट पुरस्कार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले आहेत? ऑप्शन आहे तमिळनाडू, केरळ, महाराष्ट्र, ओडिसा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळ सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पुरस्कार जाहीर केले आहेत. कित किती तारखेला? तीन नोव्हेंबर रोजी हे पुरस्कार जाहीर केले आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणती startup E T startup award दोन हजार पंचवीसमध्ये बेस्ट ऑन कॅम्पस म्हणून नाव आहे? नवगती, स्टिम्युलर, बिडल आणि I S M O biophotonics. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्टिम्युलर. ही एड एडटेक स्टार्टअप विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण साधनावर काम करते. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीसमध्ये डिजिटल आयकॉन अवॉर्ड आयोजित केले? ऑप्शन आहेत Bharat D M F, Times Groups, India Today, N D T व्हीना. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, टाइम्स ग्रुपने. टाइम्स ग्रुपने, ऑप्शन क्रमांक बी. त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात काय, डिजिटल नवप्रवर्तकांना गौरवण्यासाठी टाइम्स ग्रुपकडून हा कार्यक्रम घेतला जातो. चला, पुढचा प्रश्न बघूया. आपण पॉईंट्स घेत असताना नोट्स काढत चला. भटकंती डिजिटल प्रवास कथा संबंधित पुरस्कार कोणत्या वर्षाचा आहे? दोन हजार ते दोन हजार तेवीस, दोन हजार हे काय बघा. आपण पॉईंट्स घेत असताना नोट्स काढत चला. भटकंती डिजिटल प्रवास कथा संबंधित पुरस्कार कोणत्या वर्षाचा आहे? दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार हे काय बघा, तो ऑप्शन प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. चला, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस. तर याचं उत्तर आहे दोन हजार पंचवीस. हे या वर्षीचे नवीन प्रवासविषयक डिजिटल कंटेंट पुरस्कार आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता विषय हमदर्दी न्याय प्रक्रिया प्रकाऊ महिलांसाठी या शीर्षकाखाली आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडीचा आहे? ऑप्शन आहेत महिला कैद्यांसाठी सुर सुधारणा, बालक शक्तीच्या वापरावर उपाय, वृद्ध नागरिकांसाठी आरोग्य सुविधा, लहान उद्योगांसाठी प्रोत्साहन. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला कैद्यांसाठी सुधारणा. महिला कैद्यांसाठी सुधारणा. त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात बघा, महिला कैद्यांच्या कल्याणासाठी न्याय मंत्रालयाने हा कार्यक्रम सुरू केला आहे. काय आहे विषय? हमदर्दी न्याय प्रक्रिया प्रकाऊ महिलांसाठी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील द्विपक्षीय संबंधांमध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या घटनेचा समावेश आहे? ऑप्शन आहेत व्यापार करार, संरक्षण सहाय्य करार, सांस्कृतिक संगीत समारंभ, विज्ञान व संशोधन सहभाग. आणि याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, संरक्षण सहाय्यक करार. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य वाढवण्याचा नवा करार आहे. काय करण्यासाठी? दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी हा करार केला आहे. आपला पुढचा प्रश्न, प्रोजेक्ट सनकॅचर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत अक्षय ऊर्जा, शिक्षण तंत्रज्ञान, स्थानिक विकास, सार्वजनिक आरोग्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अक्षय ऊर्जा. सौर ऊर्जा कार्यक्षमतेसाठी संशोधन प्रकल्प. याचं योग्य उत्तर काय आहे? अक्षय ऊर्जा, ऑप्शन क्रमांक ए. तुम्ही प्रश्न बघत असताना आपल्या थोड्याफार नोट्स काढत चला. U N E P emissions gap report दोन हजार पंचवीस या चर्चेचा भाग कोणत्या क्षेत्राशी जोडलेला आहे? ऑप्शन आहेत भूकंप संशोधन, जलवायू बदल, जैवतंतू संशोधन, गरिबी निर्मूलन. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलवायू बदल. या अहवालात जागतिक हरितगृह वायूंची स्थिती मांडली जाते. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, पिलिया मालेनाडू स्पायडर हा नव्या प्रजातींचा आढळ कधी झाला?
चला लिहून घ्या. ऑप्शन आहे दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंचवीस. ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंचवीस. कर्नाटकातील जंगलात या नव्या कोळ्याच्या प्रजातीचा शोध लागला आहे. कर्नाटकातील जंगलात या नव्या कोळ्याचा शोध लागला आहे. काय आहे? पिलिया मालेनाडू स्पायडर. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. कोणत्या राज्यानं दोन हजार पंचवीसच्या रामसर साईटमध्ये भारतात समावेश केला आहे? ऑप्शन आहेत बिहार, गुजरात, राजस्थान, उत्तराखंड. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड. उत्तराखंडामधील भाग नवीन आंतरराष्ट्रीय ओलसर क्षेत्र म्हणून घोषित आहे. उत्तराखंड नवीन आंतरराष्ट्रीय ओलसर क्षेत्र म्हणून घोषित आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. कोणत्या राज्यानं दोन हजार पंचवीसच्या हा प्रश्न झालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, डिजिटलायझेशनवर आधारित जनगणनामध्ये कोणती मुख्य सुविधा आहे? कागदी फॉर्म, मोबाईल ॲप्लिकेशन आधारित भरणे, टेलिव्हिजन भरती, रेडिओ कॉल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मोबाईल ॲप्लिकेशन आधारित भरणे. नागरिक थेट मोबाईल ॲपवरून माहिती भरू शकतात. काय या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी. चला पुढचा प्रश्न बघूया. ब्रिक्स पेमेंट्स इनिशिएटिव्ह ही चळवळ कोणत्या त्रिकूट संदर्भात आहे? ऑप्शन आहेत वैश्विक आरोग्य, मल्टीलॅटरल वित्तीय वास्तुकला, कृषी उत्पादक, सांस्कृतिक देवाणघेवाण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मल्टीलॅटरल वित्तीय वास्तुकला. सदस्य देशांमधील पेमेंट सिस्टीम सुधारण्यासाठी हा उपक्रम केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे भारतामध्ये स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वाधिक अस्वच्छ शहर म्हणून कोणते ठरले? ऑप्शन आहे मदुरै, दिल्ली, मुंबई, हैदराबाद. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मदुरै. स्वच्छतेच्या अहवालानुसार मदुरईला कमी गुण मिळालेला आहे, त्यामुळे ते सर सर्वाधिक अस्वच्छ सर्वेक्षणमध्ये ते शहर ठरलेलं आहे मदुरै. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सी हे कोणत्या मंत्रालयाखाली कार्य करते? ऑप्शन आहेत कृषी व शेतकरी कल्याण, व्यापारी व उद्योग, ग्रामीण विकास, सहकारिता. याचं योग्य उत्तर आहे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक डी सहकारिता. कृषी व सहकार मंत्रालयाखाली ही संस्था कार्य करते. चला आपला पुढचा प्रश्न बघूया, चोवीसावा.
भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये कोयला व लिग्नाईट गॅसिफिकेशन you C जीच्या मसुदा मार्गदर्शक तत्त्वे जाहीर आहेत, त्या कोणत्या मंत्रालयाने जारी केली? ऑप्शन आहेत Ministry of Power, Ministry of Coal, Ministry of Energy, Ministry of Mining. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिनिस्ट्री ऑफ कोल. कोळशाचे स्वच्छ गॅसिफिकेशन प्रोत्साहन. प्रश्न आहे, जागतिक स्तरावर ग्रीन हायड्रोजन विषयांवर भारतातील एक आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या मंत्रालयाद्वारे होणार आहे? ऑप्शन आहेत Ministry of Environment, Forest and Climate Change, option B Ministry of New and Renewable Energy, option C Ministry of Steel, option D Ministry of Heavy Industry. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Ministry of New and Renewable Energy. चला, आपण त्याचे थोडक्यात स्पष्टीकरण काय बघा. हे मंत्रालय भारतातील हरित ऊर्जा आणि शाश्वतेसाठी कार्यरत आहे. आजचा पुढचा प्रश्न आहे, पेटा इंडिया दोन हजार पंचवीस वेगन फॅशन अवॉर्डमध्ये मुख्य विषय काय होता? ऑप्शन आहेत पर्यावरण स्नेही फॅशन, ब्लॉकचेन वापर, डिजिटल गेमिंग आणि शैक्षणिक ॲप्स. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्यावरण स्नेही फॅशन, म्हणजेच याचं ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर आहे, पर्यावरण स्नेही फॅशन. स्पष्टीकरण बघा, प्राण्यांपासून उत्पादित वस्तू टाळून टिकाऊ फॅशनला प्रोत्साहन देणे हा त्याचा उद्देश आहे. कशाचा? फॅशन अवॉर्ड जो झाला पेटा इंडिया दोन हजार पंचवीस वेगन फॅशन, त्याचा हा उद्देश आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या उद्योजक उद्योगांनी E T A I award दोन हजार पंचवीस ही नवउद्योग प्लॅटफॉर्म जाहीर केला आहे? ऑप्शन आहे the econom Economic Times, Times of India, Hindustan Times, India Today. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, the economic times. स्पष्टीकरण काय बघा, भारतातील अग्रगण्य आर्थिक वृत्तपत्र हे कुठलं वृत्तपत्र? भारतातील अग्रगण्य आर्थिक वृत्तपत्र the economic times यांनी हे पुरस्कार जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतातील एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळालेला? आठवा प्रश्न आहे, भारतातील एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळालेला आहे? ऑप्शन आहेत Ramon Magse Magsaysay Award, Nobel Peace Prize, UNESCO Prize, Oxfam Award.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रोमन मॅगसेसे अवॉर्ड. त्याचं काय, ग्रामीण भागात मुलींच्या शिक्षणासाठी कार्य करणारी या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. एज्युकेट या संस्थेला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळाला? तर रोमन मॅगसेसे अवॉर्ड हा ग्रामीण भागात ज्या मुली शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पॉवर क्रिएटर अवॉर्ड दोन हजार पंचवीस ट्रॅव्हल एडिशनमध्ये कोणत्या प्रकारच्या कंटेंट निर्मात्याला पुरस्कार कमी दिले गेले? ऑप्शन आहे ट्रेन प्रवास वडिलाने, पाळीव प्राणीसोबत प्रवास, शांत ग्राम प्रवास, शैक्षणिक सॉफ्टवेअर. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शांत ग्राम प्रवास. या विभागात कमी नोंदी व कमी लोकप्रियता होती. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या भारताच्या कोणत्या रा राज्यातील चित्रपट पुरस्कार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले आहेत? ऑप्शन आहे तमिळनाडू, केरळ, महाराष्ट्र, ओडिसा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळ सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पुरस्कार जाहीर केले आहेत. किती किती तारखेला? तीन नोव्हेंबर रोजी हे पुरस्कार जाहीर केले आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणती startup E T startup award दोन हजार पंचवीसमध्ये बेस्ट ऑन कॅम्पस म्हणून नाव आहे? नवगती, स्टिम्युलर, बिडल आणि I S M O biophotonics. आणि याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्टिम्युलर. ही एड एडटेक स्टार्टअप विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण साधनावर काम करते. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीसमध्ये डिजिटल आयकॉन अवॉर्ड आयोजित केले? ऑप्शन आहेत Bharat D M F, Times Groups, India Today, N D T व्हीना. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, टाइम्स ग्रुपने. टाइम्स ग्रुपने, ऑप्शन क्रमांक बी. त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात काय, डिजिटल नवप्रवर्तकांना गौरवण्यासाठी टाइम्स ग्रुपकडून हा कार्यक्रम घेतला जातो. चला पुढचा प्रश्न बघूया. आपण पॉईंट्स घेत असताना नोट्स काढत चला. भटकंती डिजिटल प्रवास कथा संबंधित पुरस्कार कोणत्या वर्षाचा आहे? दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार हे काय बघा, तो ऑप्शन प्रिंटिंग मिस्टेक झालेले आहे.
चला, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस. तर याचं उत्तर आहे दोन हजार पंचवीस. हे या वर्षीचे नवीन प्रवासविषयक डिजिटल कंटेंट पुरस्कार आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता विषय हमदर्दी न्याय प्रक्रिया प्रकाऊ महिलांसाठी या शीर्षकाखाली आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडीचा आहे? ऑप्शन आहेत महिला कैद्यांसाठी सुर सुधारणा, बालक शक्तीच्या वापरावर उपाय, वृद्ध नागरिकांसाठी आरोग्य सुविधा, लहान उद्योगांसाठी प्रोत्साहन. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला कैद्यांसाठी सुधारणा. महिला कैद्यांसाठी सुधारणा. त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात बघा. महिला कैद्यांच्या कल्याणासाठी न्याय मंत्रालयाने हा कार्यक्रम सुरू केला आहे. काय आहे विषय? हमदर्दी न्याय प्रक्रिया प्रकाऊ महिलांसाठी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील द्विपक्षीय संबंधांमध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या घटनेचा समावेश आहे? ऑप्शन आहेत व्यापार करार, संरक्षण सहाय्य करार, सांस्कृतिक संगीत समारंभ, विज्ञान व संशोधन सहभाग. आणि याचं योग्य उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, संरक्षण सहाय्यक करार. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य वाढवण्याचा नवा करार आहे. काय करण्यासाठी? दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी हा करार केला आहे. आपला पुढचा प्रश्न, प्रोजेक्ट सनकॅचर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत अक्षय ऊर्जा, शिक्षण तंत्रज्ञान, स्थानिक विकास, सार्वजनिक आरोग्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अक्षय ऊर्जा. सौर ऊर्जा कार्यक्षमतेसाठी संशोधन प्रकल्प. याचं योग्य उत्तर काय आहे? अक्षय ऊर्जा, ऑप्शन क्रमांक ए. तुम्ही प्रश्न बघत असताना आपल्या थोड्याफार नोट्स काढत चला. U N E P emissions gap report दोन हजार पंचवीस या चर्चेचा भाग कोणत्या क्षेत्राशी जोडलेला आहे? ऑप्शन आहेत भूकंप संशोधन, जलवायू बदल, जैवतंतू संशोधन, गरिबी निर्मूलन. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जलवायू बदल. या अहवालात जागतिक हरितगृह वायूंची स्थिती मांडली जाते. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, पिलिया मालेनाडू स्पायडर हा नव्या प्रजातींचा आढळ कधी झाला? चला लिहून घ्या. ऑप्शन आहे दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पंचवीस. ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पंचवीस. कर्नाटकातील जंगलात या नव्या कोळ्याच्या प्रजातीचा शोध लागला आहे. कर्नाटकातील जंगलात या नव्या कोळ्याचा शोध लागला आहे. काय आहे? पिलिया मालेनाडू स्पायडर. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण.
कोणत्या राज्यानं दोन हजार पंचवीसच्या रामसर साईटमध्ये भारताचा समावेश केला आहे? ऑप्शन आहेत बिहार, गुजरात, राजस्थान, उत्तराखंड. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तराखंड. उत्तराखंडामधील भाग नवीन आंतरराष्ट्रीय ओलसर क्षेत्र म्हणून घोषित आहे. उत्तराखंड नवीन आंतरराष्ट्रीय ओलसर क्षेत्र म्हणून घोषित आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. कोणत्या राज्यानं दोन हजार पंचवीसच्या हा प्रश्न झालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, डिजिटलायझेशनवर आधारित जनगणनामध्ये कोणती मुख्य सुविधा आहे? कागदी फॉर्म, मोबाईल ॲप्लिकेशन आधारित भरणे, टेलिव्हिजन भरती, रेडिओ कॉल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोबाईल ॲप्लिकेशन आधारित भरणे. नागरिक थेट मोबाईल ॲपवरून माहिती भरू शकतात. काय या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी. चला, पुढचा प्रश्न बघूया. ब्रिक्स पेमेंट्स इनिशिएटिव्ह ही चळवळ कोणत्या त्रिकूट संदर्भात आहे? ऑप्शन आहेत वैश्विक आरोग्य, मल्टीलॅटरल वित्तीय वास्तुकला, कृषी उत्पादक, सांस्कृतिक देवाणघेवाण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मल्टीलॅटरल वित्तीय वास्तुकला. सदस्य देशांमधील पेमेंट सिस्टीम सुधारण्यासाठी हा उपक्रम केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे भारतामध्ये स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वाधिक अस्वच्छ शहर म्हणून कोणते ठरले? ऑप्शन आहे मदुरै, दिल्ली, मुंबई, हैदराबाद. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मदुरै. स्वच्छतेच्या अहवालानुसार मदुरैला कमी गुण मिळालेला आहे, त्यामुळे ते सर सर्वाधिक अस्वच्छ सर्वेक्षणमध्ये ते शहर ठरलेलं आहे मदुरै. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सी हे कोणत्या मंत्रालयाखाली कार्य करते? ऑप्शन आहेत कृषी व शेतकरी कल्याण, व्यापारी व उद्योग, ग्रामीण विकास, सहकारिता. त्याचं योग्य उत्तर आहे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक डी, सहकारिता. कृषी व सहकार मंत्रालयाखाली ही संस्था कार्य करते. चला, आपला पुढचा प्रश्न बघूया, चोवीसावा. भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये कोयला व लिग्नाइट गॅसिफिकेशन you C जीच्या मसुदा मार्गदर्शक तत्त्वे जाहीर आहेत, त्या कोणत्या मंत्रालयाने जारी केली? ऑप्शन आहेत Ministry of Power, Ministry of Coal, Ministry of Energy, Ministry of Mining. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिनिस्ट्री ऑफ कोल.
कोळशाचे स्वच्छ गॅसिफिकेशन प्रोत्साहन देण्यासाठी धोरण.
तीस रुपये कर.
पुढचा प्रश्न आहे, भारत नवीन व डिजिटल युगातील बँकिंग समावेश या संदर्भात चालू घडामोडीचा संबंध कोणत्या विषयासंबंधी आहे? ऑप्शन आहेत कृषी कर्ज, विश्वस्तर बँका, स्थानिक सहकारी संस्था, विमा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विमा. स्पष्टीकरण: विमा क्षेत्रात डिजिटल व्यवहारांचा समावेश वाढवण्यावर भर. अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.